नमस्कार, महा एम टी बीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक, माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहे. सर्वात आधी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना आणि सगळ्या आपल्या देशभक्त आपले जे सबस्क्रायबर्स आहेत आपल्या चॅनलचे, त्या सगळ्यांना दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या अगदी मनाच्या गाभाऱ्यातून मी आणि महा एम टी बीचा सगळा स्टाफ, सगळा परिवार त्यांच्याकडनं हार्दिक शुभेच्छा. इतकं चांगलं नवीन वर्ष याच्या आधी उजाडलं नव्हतं, कारण हे नवीन वर्ष आपल्या देशाला एका नव्याच जागेमध्ये घेऊन जाणार आहे, एका नव्या उच्च जागेवरती घेऊन जाणार आहे आणि त्याची चुणूक आपल्याला बावीस जानेवारीला पहिल्यांदा दिसणार आहे, कारण श्रीराम हे आता त्यांच्या भव्य अशा मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. सदतीस वर्षापूर्वी राजीव गांधींनी एक जे दार किलकिलं केलं होतं, किलकिलं केलं होतं मी अशाकरता म्हणतो की त्यांनी फक्त ते कुलूप काढलं होतं, जे त्यांच्या आधीच्या सगळ्या काँग्रेसींनी कायम त्या रामलल्लाच्या देवळाला कुलूप घालून ठेवलं होतं, ते कुलूप त्यांनी फक्त काढलं. त्याहून जास्ती काँग्रेसनी काहीही केलेलं नाही. त्यानंतर राम जन्मभूमी ही जी चळवळ सुरू झाली, त्या चळवळी म्हणजे चळवळ आधीपासूनच होती, पण त्या प दिवसापासून चळवळीने जोर पकडला आणि दोन हजार चौदा साली चळवळीचं रूपांतर एका महामोठ्या प्रवाहात झालं आणि त्या प्रवाहाचा आता जे पुढची पायरी आहे ती पायरी म्हणजे अतिभव्य असं मंदिर बावीस जानेवारीला लोकार्पण त्या मंदिराचं होणार आहे. आपल्या सगळ्यांकरता ते खुलं होणार आहे. आपल्यापैकी ज्यांना ज्यांना तिथे जाण्याची संधी मिळेल ते तर भाग्यवान आहेतच, पण जे जे ते घटना घडलेली टी व्हीवरती पाहतील, जे जे त्या दिवशी आपल्या घराभोवती दिवा लावतील, घरासमोर दिवा लावतील, ते सगळे भाग्याला प्राप्त आहेत. एका अंधकार युगाचा अंत होऊन नवीन तेजोयुगाचा प्रारंभ होतोय, त्यामुळे पुन्हा एकदा जय श्रीराम. आणि ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मला एकूण भारताची दोन हजार चोवीसमध्ये काय परिस्थिती असणार आहे, पोझिशनिंग भारताचं कसं झालेलं आहे, याबद्दल थोडासा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. सर्वात पहिल्यांदा राष्ट्रीय परिस्थिती आपली काय आहे, आपण कुठे होतो हे आपल्यापैकी सर्वांनाच माहिती आहे. आपल्यापैकी जे साठ वर्षाच्या पुढचे असतील त्यांना तर आपण कुठल्या खंडा खड्ड्यात पडलेलो होतो ते सुद्धा माहिती आहे. जे चौदापासनं जी लोकं बघतायत त्यांना माहिती आहे की आपण चौदा नंतर किती झपाट्याने प्रगती केलेली आहे. परंतु त्याचा एक वानोळा म्हणून एवढ्या लहान व्हिडिओमध्ये सगळं घेणं शक्य नाही, मला माहिती आहे, पण थोड्याफार गोष्टी तरी मला आपल्याला सांगायच्या आहेत. अर्थव्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था हिचा कणा जर मजबूत नसता तर पुढच्या घडलेल्या कुठल्याही गोष्टी घडू शकल्या नसत्या. महाभारतात भीष्मांचं प्रसिद्ध वचन आहे की अर्थस्य पुरुषो दासः, याचा अर्थ पुरुषार्थ हा उत्तम अर्थ म्हणजे इकॉनॉमी याच्याशिवाय साध्य करता येत नाही. सर्वात पहिल्यांदा दोन हजार चौदापासनं भारताची अर्थव्यवस्था सुधारायला सुरुवात झाली. आधीची अर्थव्यवस्था हळूहळू सुधारत होती, मी सगळंच आधीच्याला नाकारत नाही आहे, परंतु दोन हजार चौदा नंतर ही जी विलक्षण गती पकडली म्हणजे भारतीय अर्थव्यवस्था आज जी जगातली पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे आणि लवकरच येत्या दोन वर्षातच बहुतेक ती तिसऱ्या कंप क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल असे सगळे संकेत आहेत. आपण परवाच पाहिलं असेल की आपलं जे शेअर बाजार आहे, आपल्या शेअर बाजाराचा चार लक्ष कोटी डॉलर्स याच्यापेक्षा जास्त झालेला आहे. जगातला सहाव्या क्रमांकाचा शेअर बाजार हा झालेला आहे. हाँगकाँगच्या आपण अगदी थोडेसेच मागे आहोत, लवकरच आपण हाँगकाँगलासुद्धा ओव्हरटेक करणार आहोत. याचा सारखा अर्थ असा की भारतीय अर्थव्यवस्था ही नुसती भारतातल्याच माणसाला छान झाली असं वाटतंय असं नाही, भारतीय नागरिकांनाच चांगली झाली असं वाटत नाही, सगळ्या जगाचं हेच मत आहे. त्या जगामध्ये काही स्वतःला अर्थतज्ञ म्हणवणारे, स्वतः आर्थिक तज्ज्ञ कदाचित एका काळी असणारे असे करंटे पण आहेत. त्यांच्यामधलं प्रसिद्ध नाव आपल्याला माहिती आहे, रघुराम राजन, ज्यांनी सांगितलं होतं, अगदी छाती ठोकपणे सांगितलं होतं, अर्थात ते काँग्रेसचे अर्थमंत्री पण त्यांना व्हायची इच्छा होती असं लोक म्हणतात, की भारतीय अर्थव्यवस्था ही चार टक्क्यापेक्षा जास्ती गतीने वाढू शकत नाही. त्याला तुच्छतेने हिंदू रेट ऑफ ग्रोथ असं म्हणण्याची मजल गेली होती. आंतरराष्ट्रीय मॉनि इंटर इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणजे नाणेनिधी यांनी सांगितलेलं होतं की भारतीय अर्थव्यवस्था ही सात टक्क्यांनी नक्की वाढेल. आज गेल्या तिमाहीमध्ये भारतीय या तिमाहीमध्ये भारतीय अर्थव्यवस्था सात पॉईंट सहा टक्क्यांनी वाढते. जगातली सर्वात जास्ती वेगाने वाढणारी आणि तरीही इतकी अजस्त्र अर्थव्यवस्था ही भारताची आहे. रघुराम राजन किंवा त्यांचे तत्सम जे मित्रपक्ष आहेत ते सबंध याच्यामध्ये झाकोळून गेलेले आहेत. असं लक्षात येतं आहे की त्यांनी प्रत्यक्ष घटनेकडे न पाहता त्यांनी एक चष्मा घातला आहे, ज्याला आपण काँग्रेसी चष्मा म्हणू किंवा कुठलंही नाव देऊ त्याला, त्या चष्म्यातनं त्यांना चांगलं काही दिसतच नाही. परंतु भारतीय नागरिकांना ते चांगलं दिसतंय. आपल्याकडे सगळीकडे लक्षात येतंय, देशामध्ये एक अदम्य उत्साह आहे. देशा आपल्याला माहीतच आहे, जगातल्या सगळ्या देशांमध्ये सगळ्यात जास्ती तरुणाई ज्या देशात आहे तो आपला भारत देश आहे. बाकी सगळे देश झपाट्याने म्हातारे होत चाललेत. भारत मात्र अजून येती दहा ते पंधरा वर्ष तरी या तरुणाईचा लीड भारताचा जाणार नाही, हे सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे. आणि या तरुणाईच्या जोरावर ही टेक्निकल मॅनपॉवर, ही इंग्रजी जाणणारे लोकं, या सगळ्या लोकांना एक देशभक्तीचं इंजेक्शन आणि एक रामभक्तीचं इंजेक्शन जे सध्या सरकारने टोचलेलं आहे, त्या इंजेक्शनचा प्रभाव हा कोविडच्या लशीपेक्षा सुद्धा जास्ती पॉवरफुल आहे. आणि हा देश आता सुसाट वेगाने प्रगतीच्या मार्गाला लागलेला आहे, हे आपल्याला दिसतंच आहे. अयोध्या नगरीच घ्या ना, अयोध्या नगरीत कालच फार अयोध्येच्या बाबरी मशीदमध्ये ज्यांनी दावा टाकला होता सरकारवरती की मशीद राहिली पाहिजे, मशीद तोडली ते चूक झालं, असे ते अन्सारी म्हणून होते, त्यांचा इंटरव्ह्यू आलेला आहे की त्यांनी कबूल केलं आहे की ते अतिशय चुकीच्या मार्गावर चालले होते. ज्या गतीने अयोध्येचा विकास झालेला आहे ती गती पाहता राम मंदिर होणं हे आवश्यकच होतं, हे झालं, ही फार चांगली गोष्ट झाली, असं ते अन्सारीसुद्धा बोललेले आहेत. आपल्याकडली काही जी कायम निगेटिव्ह विचार करणारी मंडळी आहेत, समाजवादी मंडळी असतात, डावी मंडळी असतात. कम्युनिस्टांना तर रामच मान्य नाही आहे, त्यांना फक्त मार्क्सच मान्य आहे, त्यांना आपण सोडून देऊ कारण अज्ञ आहेत बिचारे. परंतु यांना कळतच नाही की काय चाललेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचं सम समग्र मंत्रिमंडळ आणि सरकारी महकमा ज्याला म्हणतात उर्दूमध्ये किंवा सरकारी डिपार्टमेंट्स, या सगळ्यांना एक प्रकारच्या उत्साहाने व्यापलेलं आहे आणि सगळे त्या उत्साहामध्ये पुढे निघालेले आहेत. देशाची प्रगती, देशामध्ये रेल्वे मंत्रालय घ्या, रस्ते मंत्रालय घ्या, पॉवर, पाणी, ज हर घर जल नल असं जी सध्या योजना आहे, चार कोटी लोकांना घरं बांधून दिली आहेत. नुसतं प्रभू रामांनाच घर दिलं असं नाही, पंतप्रधानांनी सांगितलं परवा, त्याच्याबरोबर चार कोटी रामभक्तांना सुद्धा घरं दिलेली आहेत. हा कुठेच घडलेलं, कुठेही असं घडलेलं नाही आहे. म्हणजे याची तुलना करायला तयाशी तुलना कैची, कारण काही नाहीच आहे, असं कुठल्याही देशात घडलेलं नाही आहे. हा विलक्षण प्रकार चाललेला आहे. त्या प्रकारामध्ये अंत संरक्षण सिद्धता भारताची बघा किती आधी आपण कुठे होतो, आता आधी भारत हा कायम जाऊन संरक्षणाकरता शस्त्रास्त्र आयात करायचा. बरेचदा डेव्हलप देश त्यांना ती शस्त्रास्त्र द्यायचे नाहीत, आपल्याला म्हणजे धुतकारलं जायचं. आज आपण भारत शस्त्रास्त्र निर्णय निर्यात करतोय. एकूण आपण एक लाख कोटी रुपयांची शस्त्रास्त्र बनवलेली आहेत, त्यातली सोळा कोटी तर निर्यात, सोळा हजार कोटी तर निर्यातच झालेली आहेत. याचा अर्थ असा एक लाख कोटीचं परकीय चलन या देशाने वाचवलेलं आहे आणि तरी उत्कृष्ट संरक्षण सिद्धता केलेली आहे. ही सामान्य गोष्ट नाही आहे, ही फार शक्तिशाली गोष्ट आहे. भारत आता महाशक्तीच्या रांगेत जाऊन बसलेला आहे, हे आता सगळ्या जगाने मान्यच केलेलं आहे. त्यामुळे भारताचा दबदबा सगळ्या जगात जो पसरलेला आहे. जी ट्वेंटीच्या वेळेला आपल्याला ते लक्षात आलं असेल की नुसतं जी ट्वेंटीचे आपण अध्यक्षच नव्हतो, तर सगळ्या जगाला आपल्या बाजूने वळवण्याचं साधन हे जी ट्वेंटीने आपल्याला दिलं. त्याच्या आधी कोविडच्या लसी सगळ्या जगाला पुरवून आपण कोविडचं संकट जगाचं वारण्याकरता जी का कामगिरी केली, त्यामुळे जगामध्ये भारताबद्दलचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून गेला. आणि जी ट्वेंटीत तर आपण कमालच केली. आपण आफ्रिका युनियनच्या बासष्ट देशांना, आप चोपन्न देशांना आपल्या जी ट्वेंटीमध्ये जॉईन केलेलं आहे. हे सगळं विलक्षण आहे. इतके दिवस त्यांना परिघावर बसवण्यात आलं होतं, ते सगळे देश आता जी ट्वेंटीचा सहभाग झालेले आहेत. ई यू जसा जी ट्वेंटीचा सहभाग आहे तसेच ते देशही सहभाग झालेले आहेत. याचा अर्थ असा ते देश भारताकडे पुढचं आशास्थान म्हणून बघतायत. युनायटेड नेशन्स, या युनायटेड नेशन्सची जी सुरक्षा परिषद आहे, युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल, त्याचं स्थायी सदस्यत्व भारताला नाही. याचा वैषम्य आता भारतापेक्षा इतर देशांनाच जास्त वाटतं आहे. आणि आता तर जयशंकर आणि आपल्या बाकीच्या सगळ्या नेतृत्वाने सांगितलेलंच आहे की युनायटेड नेशन्ससुद्धा कदाचित कालबाह्य झालेली आहे की काय, इकडे लक्ष देण्याची वेळ आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की येत्या काही दिवसामध्ये भारत आपलं नेतृत्व अशा पद्धतीला नेईल की युनायटेड नेशन्स ह्या फक्त एक खुळखुळा होऊन जाईल आणि भारताला विचारल्याशिवाय जगातली कुठलीही मेजर डिसिजन घेतली जाणार नाही. आणि हे सगळं करण्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांचे सगळे सहकारी, त्यांचं सर सरकार यांचा सगळ्यांचा मोलाचा सहभाग आहे. दोन हजार चोवीसमध्येच निवडणुका आहेत. केवळ भारतातच निवडणुका आहेत असं नाही, हं, सगळ्या जगभर निवडणुका आहेत. साठपेक्षा जास्त देशात या चोवीस साली निवडणुका व्हायच्या आहेत. त्यातले महत्त्वाचे देश तुम्ही जर म्हटले तर भारत तर आहेच, America, Russia, Taiwan, Pakistan, Bangladesh, Euro European Union, South Africa या सगळ्या देशांमध्ये आता निवडणुका व्हायच्या चोवीस साली. याचा अर्थ लक्षात येतोय का? एकीकडे मी सांगतोय की युनायटेड नेशन्स कालबाह्य झालेलं आहे, ते झालेलंच आहे, सगळ्यांनाच ते दिसतंय. दुसरीकडे या सगळ्या देशात आता निवडणुका होऊ घातल्या आहेत. हॉलंडमध्ये निवडणूक आत्ता गेल्या महिन्यामध्ये निकाल आले तेव्हा मी एक व्हिडिओ पण केला होता. उजव्या पक्षांचा हॉलंडमध्ये विजय झालेला आहे. सगळ्या जगाचं आता वृत्ती जी आहे ती उजवीकडे कलती आहे. डाव्या लोकांनी जे भंपकपणा जर इतके दिवस केला तो आता लक्षात येऊ लागलेला आहे आणि त्यामुळे उजवीकडे कलणारं जागतिक बहुमत जे आहे ते भारताकडे अत्यंत आशेने पाहत आहे. कारण चोवीस सालच्या निवडणुकीत नरेंद्र मोदी ही निवडणूक जिंकतील हे तर काळ्या दगडावरची रेघच आहे. त्यामुळे ते जिंकल्यानंतर जगाचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेला एक उजव्या बाजूला असलेला नेता हा सगळे जग उत्सुकतेने त्या नेत्याकडे बघतायत. तेव्हा या सगळ्याचा अर्थ असा की भारत ही नुसती महासत्ता नाही, भारत ही अतिशय शक्तिशाली महासत्ता आणि ही शक्ती त्रिविध आहे. सामरिक शक्ती आहे, आर्थिक शक्ती आहे आणि ज्याला डिप्लोमॅटिक पॉवर म्हणतात म्हणजे कूटनीतित्मक शक्ती, ती देखील भारतात एकवटलेली आहे. ह्या सगळ्याच्या बरोबर जी तरुणाई भारतात आहे आणि जी शिक्षित तरुणाई आहे ती तरुणाई आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स याचा जो मिलाफ भारतात होऊ घातला आहे त्यांनी जगाचं नेतृत्व, टेक्निकल नेतृत्वसुद्धा भारताकडे येण्याची पूर्णपणे शक्यता निर्माण झालेली आहे. हा आपला काळ आहे. This is year of India. आणि इथून पुढे भारताची कमान चढतीच राहणार आहे. याची ग्वाही कशाने मिळते? दोन गोष्टींनी मिळते. एक म्हणजे युक्रेनचं युद्ध चालू आहे, दुसरं इस्रायलचं युद्ध चालू आहे. त्या दोन्ही युद्धामध्ये भारताची भूमिका ही महत्त्वाची सर्व जगातल्या देशांना वाटते आहे. अमेरिकेची निवडणूक आता येऊ घातलेले यावर्षी, आता येतं वर्ष पण नाही, हेच वर्ष, त्या वर्षात जर या लोकांनी ट्रम्पच्या मार्गामध्ये खोडे घालणं बंद केलं तर ट्रम्प ही निवडणूक सहज जिंकेल असे सगळे संकेत आहेत. ट्रम्प हाही उजव्या बाजूचेच नेते आहेत, त्यामुळे ट्रम्प, मोदी, नंतर ऋषी सुनाक, नंतर तो गर्ट विल्डर हॉलंडचा जो नेता आहे, मॅक्रॉन जो फ्रान्सचा नेता आहे, जॉर्जिया मेलोनी इटालीची नेत्री आहे, या सगळ्यांचा उजवा जो कल आहे त्या कलाचा फायदा म्हणून राष्ट्रीयत्वाची भावना वाढीला लागेल आणि डावा भंपकवाद पूर्णपणे गाडला जाईल अशी चिन्ह सगळ्या जगभर दिसायला लागलेली आहेत.
रशिया युक्रेन युद्ध म्हणलात तर येत्या वर्षामध्ये ते युद्ध दोन आता दोन वर्षात ते युद्ध या फेब्रुवारीमध्ये प्रवेश करेल, परंतु अशी लक्षणं दिसायला लागली की युक्रेनचा दम आता उखडलेला आहे, त्यामुळे लवकरच समझोता होईल. समझोता युक्रेनला न आवडणाऱ्या अटींवरती होईल अशी लक्षणं दिसत आहेत. इस्रायल हमास युद्ध हे युद्ध म्हणजे इस्रायल विरुद्ध एक दहशतवादी संस्था असंच युद्ध आहे आणि या युद्धामध्ये सुद्धा इस्रायलच्या पंतप्रधानांनी कालच सांगितलं की आम्हाला हे गरज पडली तर युद्ध अनेक लांबवण्यात सुद्धा काही हरकत नाही आहे, कारण आम्ही हमासची पाळंमुळं खणून काढल्याखेरीज थांबणार नाही. तिथे बहुतेक तेच होईल. मध्ये हुती लोकांनी लाल समुद्रामध्ये आता जहाजांवरती चाचेगिरी करायला सुरुवात केली आहे, पण त्याला अमेरिका आणि दहा देश आणि भारत आणि त्यांचं नौदल हे कठोरपणे उत्तर देत आहे. लवकरच येत्या सात ते आठ दिवसामध्ये हुतींचा बिमोड होऊन लाल समुद्र पुन्हा मोकळा होईल अशी नक्की आहे. आता भारताच्या शेजारी पाकिस्तान, पाकिस्तानबद्दल खरं बोलण्याइतकी सुद्धा पाकिस्तानची किंमत नाही आहे आता आपण बघितलं तर, पण अशी लक्षणं आहेत की पाकिस्तान लवकरच त्याचं विघटन होईल, बलुचिस्तान मोकळा होईल, सिंधू देश मोकळा होईल, वरचा खैबर पख्तूनख्वा आहे तो अफगाणिस्तान गिळंकृत करेल, फक्त पंजाबचा एक छोटासा प्रांत त्यांच्याकडे राहील ज्याला आपण पश्चिम पंजाब असं म्हणू, for want of a better word, आणि ते पंजाबी लोक लँडलॉक्ड असतील, त्यांना कुठेही परदेशी जाता येणार नाही कारण त्यांना सगळ्या बाजूने शत्रुराष्ट्रांनी वेढलेलं असेल. त्यामुळे पाकिस्तानची आता किंमत तर बाळगायचं कारण नाहीच आहे, फक्त त्यातले जे शरणार्थी लोक आहेत त्यांनी भारतात येऊ नये याकरता डोळ्यात तेल घालून सावध राहणं जरूर. भारताने सावध तर कायमच असलं पाहिजे. इकडे पाकिस्तानी, इकडे रोहिंगे, तिकडे बांगलादेशी, हे सगळे भारतात यायला बघतात. बांगलादेशची पण निवडणूक आहे, त्या निवडणुकीत पण सध्याची ज्या नेत्या आहेत त्यांनी निवडून येणं अत्यावश्यक आहे, म्हणजे भारताची मैत्री आणि बांगलादेशची मैत्री ही कायम राहील. हे सगळं जे आपण बघतोय त्याच्यात चीनचा मी उल्लेख अजून केला नव्हता. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे चीनमधल्या गोष्टी सगळ्या आपल्याला कळत नाहीत, पण ज्या कळतायत त्यावरनं चीनची अर्थव्यवस्था प्रचंड संकटात आहे. रिअल इस्टेट त्यांचंच कंप्लीट निकाल लागलेला आहे. पुन्हा कोविडनी डोकं तिथे वर काढलेलं आहे. कोविडचं संकट तर सगळ्या जगालाच आहे, पण भारताला कोविडचा सक्षम मुकाबला कसा करायचा याचा पूर्वानुभव आहे. भारताचा हा पूर्वानुभव केवळ भारतच नाही तर भारताच्या मित्र देशांनासुद्धा मिळेल आणि त्यामुळे या कोविडच्या संकटातनं आपण नक्कीच पलीकडे जाऊ ही खात्री आहे. पण चीन पलीकडे जाईल की नाही याबद्दल सांगता येत नाही. त्यामुळे चीनची काय परिस्थिती आहे ती फारच त्यांची आर्थिक परिस्थिती डाऊन झालेली आहे असे बरेच रिपोर्ट सांगतायत. काय होतं ते बघूया. पण भारत आणि चीन समोरासमोर बरोबरीच्या नात्याने उभे ठाकलेले आहेत. कुठल्याही ठिकाणी भारत दुर्बळ नाही आहे. मी मागे सांगितलं तसं चीन वाटतो तितका तितका सशक्त नाही, भारत दिसतो तितका दुर्बळ नाही. काळजी नसावी, उत्तम रीतीने होईल. Gilgit Baltistan, P O K, Balochistan या सगळ्यांचे प्रश्न यावर्षी निकाली लागतील अशी चिन्ह आहेत. तेव्हा ह्या सगळ्या चांगल्या परिणामांचा आपल्यापुढे आढावा घ्यायचा होता म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स जरूर आपल्याकडे आमच्याकडे येऊ द्यात. बेल आयकॉन जर आपण अजून दाबलं नसलं तर जरूर ते बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ आले की नवीन नवीन माहिती आपल्यापुढे तत्काळ आम्ही देऊ शकू. माझे व्हिडिओज पर्टिक्युलरली या चॅनलवरती जे असतात त्यातनं आपल्याला जास्तीत जास्त परि परदेश, जिओ politics, फायनान्स, डिफेन्स या सगळ्याची माहिती देण्याची माझी इच्छा असते आणि या वर्षातही हा उपक्रम अधिक जोराने चालू राहील हे वचन देऊन मी हा व्हिडिओ संपवतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा. जय श्रीराम. नमस्कार आणि धन्यवाद.